आणि विचार जमण्याची जबाबदारी सगळ्यांचीच असते आता दादा पलीकडे का गेलेत हे तर अख्ख्या दुनियाला माहिती आहे आणि त्यांनी तो व्यक्तिगत निर्णय घेतला पण आज आम्ही कशासाठी लढतोय हे आम्हाला आहे त्यामुळे ज्या गोष्टी त्यांना माहिती त्यासाठी ते लढतायत आणि ज्या गोष्टी त्यांच्यासाठी महत्वाच्या आहेत ते तिकडे लढतायत आमच्यासाठी विचार महत्वाचे लोक महत्वाचे म्हणून आम्ही लढत आहोत आता ह्या दोन लढती होणारे तिथून पैसा ताकद दबावतंत्र हे मोठ्या प्रमाणे असणार इथं सामान्य कार्य सामान्य नागरिक स्वाभिमानी लोक आणि आम्ही सर्वजण पवार साहेब या बाजूला लढत आहोत कळेल पैशाची ताकद मोठी का लोकशाहीची अजितदा पूर्वीचे भाषण काढावे लागतील त्याच्यामध्ये दादा स्वतः म्हणाले आहेत की सुप्रियता कार्य खूप मोठं खूप चांगलं आहे केंद्रामध्ये त्यांच्या विषयांना वजन आहे त्या जेव्हा मुद्दे मांडतात तेव्हा लोक ऐकतात आणि हे सगळं अजितदा पूर्वीच्या काळामध्ये बोललेलं आहे आता दादा वेगळं जर बोलत असतील भूमिका बदलत असतील जे काय बोलले पूर्वी त्याची उलटी भूमिका आता घेणार असतील आणि एवढे बदललेले दादा हे आपण सगळ्यांनी कुठं बघितले होते पूर्वीचे आम्हाला जे माहिती असणारे दादा विसवी झा जा सभा गाजवायचे आजचे भाजपचे नाही तर भाजपकडे गेलेले दादा नाही तर बदललेले दादा सहा हो लोकांच्या बैठका तिथं घेतात सोसायटीमध्ये प्रचार करतात आता काय मोठं काय छोटं याच्यापेक्षा भाजपने त्यांची ती परिस्थिती केली आम्ही हेच म्हणत होतो तुम्ही मोठे नेते आहात तुम्ही कुठेतरी महाराष्ट्रात फिरलं पाहिजे महाराष्ट्र हे तुमचं मतदारसंघ म्हणून तुम्ही फिरला पाहिजे दुर्दैवाने भाजपला भाजपने त्यांना एक लोकल नेता म्हणून बनवलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून कधी कधी काय गोष्टी टेन्शन येतात त्या टेन्शनमधून दादा कदाचित या लेवलला जाऊन बोलत असावेत असं आपल्याला म्हणावं लागेल तुम्ही देखील कसा मिळत आहे पूर्वी एक होती पण कितीही तुम्ही दहशत केली तरी लोकांचा स्वाभिमान हा जास्त महत्वाचा असतो आणि लोकांना कळालंय की आता आपल्याला स्वाभिमान टिकवण्याची वेळ आलेली आहे विचार जपण्याची वेळ आलेली आहे त्यामुळे पुढे बलाढ्य शक्ती असेल दबाव तंत्र असेल मलिदा गँग मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह असेल आणि या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा लोक म्हणतात की आम्ही आमचं घर चालवतो आमच्या आधीच्या पिढीने आम्हाला विचार दिले संस्कार दिले आम्ही पुढच्या पिढीला संस्कार देतो अशातच जर आमच्याच कुटुंबात अशी वेळ आली असते की एका व्यक्तीला मदत लागते तर आम्ही थोडी पळून गेलो असतो तर मग पळून जाण्यापेक्षा लढण्याचे दिवस आहेत आणि म्हणून इथली जनता साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे आहेत तिकडं मलिदा गँग आहे तिकडे जनता आहे आता जनता विरुद्ध नेते अशी लढाई होणार आहे बघूया होतंय काय साडे लाख का चार लाख या लीडली सुप्रिया ते निवडून येतात हे फक्त बघण्याची वेळ आम्हाला आता आलेली आहे दादा आणि यंदाची सावकर सभा पवारसाहेबांची कुठं पार पाडणार कारण की मुस्लिम स्कूल वरती असं होते की अजित पवारांना तिथे परवानगी मिळालेली मग साहेबांची काय झालंय पक्ष होलसेल मध्ये चोरीला गेला चिन्ह चोरीला गेलं त्यानंतर जी राजकीय यंत्रणा होती ज्याच्यासाठी अजितदादांनी ताईंना शब्द दिला होता साहेबांना शब्द दिला होता की मी राजकीय यंत्रणा बघतो लोकसभेच्या सहा आधी तीही चोरीला नेली गेली आणि ती राजकीय यंत्रणा आज दादा कोणासाठी वापरतात तर स्वतःसाठी वापरतात पण ठीक आहे तो त्यांचा विषय आहे आता ज्या ग्राउंडवर सभा गेल्या चाळीस वर्ष होत होते ते ग्राउंड चोरीला गेलं पण तुम्ही सगळंच चोरीला घेऊन जाऊ शकता विचार लोक नाही घेऊन जाऊ शकत पवार साहेबांकडे लोक आणि विचार आहेत त्यामुळे नवीन जागेवर तोच विचार आणि तीच ताकद आणि विजय हा तुतारीचाच झालेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल कसब्यामध्ये जो जुना मुरगाव रोड आहे तिथं लेंडी पट्टा आहे तिथं ती जागा आहे तिथं ती सभा होणार आहे पाच ता, पाच तारखेला दुपारी अडीच वाजता असे टायमिंग आहे तर मोठ्या संख्येने आपण सर्वजण यावं अशी विनंती ऊन जास्त आहे त्यामुळे डोक्यावर टोपी या सगळ्या गोष्टी आपण कुठेतरी कॅरी कराव्या पाणी कॅरी करावं असं मी लोकांना बी एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट